नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी, तर त्यानिमित्तानं आपण आज करूयात चंदगडी भागातली उंडा उंडा हा प्रकार. तर तो काय आहे ते पाहूया. तर इथं मी एक वाटी मोठा रवा घेतलेला आहे आणि तो छान असा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर एक दीड वाटी गुळाचं पाणी केलेलं आहे, ते त्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, फुटाण्याची डाळ आणि एक चमचा सुंठ पावडर टाकायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्याला आपण तेल तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे मिश्रण सगळं ओतायचं आहे. त्यामध्ये तुम्ही याच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त गोड प्रमाणात तुम्ही यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता गुळाचं. त्यानंतर त्यावरती मी ओलं खोबरं टाकणार आहे. त्यानंतर हा उंडा तुम्ही कुकरमध्ये म्हणजेच बिना शिट्टीचा सुद्धा करू शकता किंवा असं जसं आपण केकला बनवतो एका भांड्यामध्ये पाणी आणि स्टँड ठेवून त्याप्रमाणेच आपण हा उंडा शिजवून घ्यायचा आहे. तर अधूनमधून आपण चेक करत राहायचा, आपला हात जर आतमध्ये रुतला नाही तर आपला उंडा तयार आहे म्हणायचं. तर जवळजवळ याला पंधरा ते वीस मिनटंच लागतात, फार काही वेळ लागत नाही. त्यानंतर आता हा आपला उंडा बघू शकता तुम्ही तयार झालेला आहे. तर छान असा हा गोड हा पदार्थ आहे आणि गुळाचा पदार्थ आहे आणि पौष्टिक देखील आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.